सरकारी घाट आणि प्रतापसिंह उद्यानाच्या भिंतीजवळ गांजा ओढणाऱ्या दोघा तरुणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे आणि या दोघांकडून गांजा सदृश वनस्पती, चिलीम आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास सदरची कारवाई करण्यात आली. आदित्य परशुराम कांबळे वयवर्ष बावीस आणि यश राजेंद्र गायकवाड वयवर्ष एकवीस, दोघे राहणार भारतनगर SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी योगेश हाके हे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित आदित्य कांबळे हा शहरातील सरकारी घाट येथील दत्त मंदिरा शेजारी असलेल्या झाडाखाली सायंकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास गांजा ओढताना आढळला. दुसरीकडे यश गायकवाड हा प्रतापसिंह उद्यानाच्या भिंतीच्या आडोशात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गांजा ओढताना निदर्शनास आला. यावेळी दोघांनी ताब्यात घेत त्यांच्यावर SANGLI शहर पोलिसात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.